हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला भाऊ बहिणींना, आज मस्तपैकी असा आज आपल्या घरी बेत होणार आहे. तर कशाचा बेत होणार आहे? पालक भाजी. पालकाची भाजी करते आई. तर मला आईच्या हातची लय पालकची भाजी आवडते, तर त्यासाठी मी करते आता मसाला तयार. आईचं चाललंय तिकडं भाजी हे करायचं. तर मी खाल्लंय जिरं. जिरं खाल्ल्याला चांगलं असतं म्हणून मी जिरं खाते. तर त्यासाठीच मी हे केलेलं आहे, शेंगदाणं बारीक करायचं ते मला गरम केलेलं आहे ते शेंगदाणं, म्हणजे कसं भाजले ते. आता आईची कशी रेसिपी आहे मी तुम्हाला दाखवते. एकच नंबर करते भाजी, कालवण लय झाक करते. तर आपल्या आईच्या हातचं खाणं हे लेकरांचं नशीबच असतं आणि नशीबवाल्यांनाच आपल्या आईच्या हातचं जेवण पण करायला भेटतं भाऊ बहिणींना, बरोबर आहे का नाही? तसंच आता मग कारण की काल रात्री का नाही बाजारातून आणलं होतं तुमच्या दाजींनी. काय आणलं होतं? पालकाची भाजी, मेथीची भाजी. पण मेथीच्या भाज्यावरती लय मावा आहे. मेथीची भाजी करन मी, पण मला पालकाची भाजी एवढी ससं काय जास्त जमत नाही. आईला म्हणलं, आई तू आता पालकाची भाजी कर, तर आई काय कधी नाही म्हणणार नाही. तर मला माहितीच नाही. ती मला म्हणते की धुणं धुती, भांडे घासते, पण मी काय तिला करून देत नाही. 4 दिवस आली आपल्या दारात, तिला कुठं धुणं भांडे करायला लावायची आहे का नाही? त्यामुळे मी काय तिला धुणं भांडे करायला लावत नाही. तर तिची रेसिपी आता हे मग तिला शेंगदाणं बारीक करून द्यायचे ते आणि शेंगदाणंच बरोबर हिरवी मिरची, लसूण आणि जिरं बी मी त्याच्यात टाकलेलं आहे. तर जिरं बी बारीक करायचं आहे आता. जिरं त्याच्यातच बारीक करणार आहे. आता आई भाजीला हलवत बसली, म्हणजे तिनं शिजाई घातली होती. शिजाई टाकून तिनं काय काय त्या भाजीत टाकलं हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण शक्यतो तिनं माझ्याकडून बेसन पीठ घेतलं आणि आता ती भाजीला अशी पळीनं फोडत बसली, फोडत बसली, फोडत बसली. आता माझी पळी म्हणजे आहे बारकी, मी वापरती बारकी पळी, कारण की आता तुमचं दाजीन मी कधी मध्ये सासूबाई असते ते आमच्या कालवणाला ह्याला, मग त्या मापातच मी करत असते, त्या मापातच. नाही तर तो का तिकडे वर रॅक दिसतंय का? हो का, ते पोत आहे का नाही, त्या पोत्यात सगळे भांडी मी बांधून टाकलेली होती माझी, जेवढी मला लग्नात दिलेली होती नाही झालीवरती. माझ्या आईबापानं तसल्या मोठ्या मोठ्या पळ्या, परत उलताना बघचाल तर उलताना बी तुम्हाला दाखवते, भलं दांडगं मोठं उलताना दिलेलं आहे, पळी दिलेली आहे, सांडस दिलेले आहे, नाही ते सगळ्या वस्तू दिलेल्या आहे. मग मोठ्या मोठ्या वस्तू काय आपल्याला लागत नाही, त्यामुळे मी काय केलेलं आहे ते बांधून टाकलेलं आहे सगळं वरती. आणि बारीक आहे ते मी बारीक घेतलेलं आहे. तर काय बी घ्या 30 रुपये, काय बी घ्या 20 रुपये, काय बी घ्या 10 रुपये, असं जास्त का नाही. मग मी काय बी घ्या 30 रुपये होतं ना, त्या 30 रुपयामधनं मी पळी घेतलेली आहे बारकी छोटीशी. ते मला म्हणते, अगो बाई एवढीशीच पळी आहे काय? मी म्हणलं हा एवढीशीच आहे, म्हणलं मला जेवढी लागते तेवढी म्हणलं आणलेली. तर आज लय मी खुश आहे, आज मला आईच्या हातचा बेत खायला भेटणार आहे. तर मी तसेच करणार, मी करणार आहे ज्वारीच्या भाकरी, आईला बनवायला लावलेली आहे मी पालकाची भाजी. मायरू सुद्धा खेळायला गेली होती, तर मायरू आलेली आहे खेळून. तसेच तिच्या मामाबर म्हणजे तुमच्या दाजीवर माझ्या नवऱ्यावर गेलेले होते. मायरू दळण टाकलं होतं सकाळी आम्ही गव्हाचं, तर गव्हाचं दळण आणायला गेल्या होत्या.
दळच नाही.
अरे देवा, दळलंच नाही बे. अरे बाप, का बरं? नाही तर बस वरती.
तर मायरूनी आणि मामाने जाऊन काय काय खायला घेऊन आले ते हो का मायरूचं. आज सकाळपासून मामाला चांगलीच पट्टी बसवलेली आहे मायरूनं. नाही नाही म्हणलं तर 30-40 रुपये मायरूनं मित्रिणी बरं तिच्या मैत्रिणी येते त्या पैसे घेऊन. आणि मग ही ती माझ्याकडे काय ये नाही, मामाकडे येते, म्हणजे माझ्या नवऱ्याकडे येते. आणि मग ती मामा द्या की मला 10 रुपये, मामा मला द्या की 5 रुपये, मला हे आणायचंय, मला ते आणायचंय. मायरा काय काय खाल्लं का बाबा सकाळपासून तू?
चॉकलेट, चॉकलेट, आता बांबू,
चक्की, हा हा. आता बांबू तो का ते तसलं आणलंय, तो का तिकडं खायला मशनीवरती ठेवलेला आहे. दोघ मामा आणि भाची गेली आणि ती काय खायला आहे ती घेऊन. बाळा नीट बस तिथं पडशील तो. तर बॉब्या तो का तिनं बॉब्या आणल्या त्या खायला, जी म्हणाल ती. हे बायड्या मला नग, मी जिरं खाल्ले हो, जिरं खाल्ले हो.
आणखी यावं का लवकर?
आलेच.
खा की आधी थोडं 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 थोडं.
नको बाबा मला, मी परत परत परत. कसं आहे मायराचं प्रेम? मायरा मला जीव लावती, मी मायराला जीव लावते. हे मायऱ्या, मायरा, हे मायरी. चला बाबा, आई तिकडे वरडायला लागली, आई तिकडे बोंबलायला लागली. आईला द्यायचंय मला सामान करून, मला द्यायचं. मग बाबे बाबे बास की ग, जिरा खाल्लंय बाबे मी, बाबे मी जिरा खाल्लंय.
ना
अगं
खाल्लं आक खाल्लं.
आक नको, आक नको, मी खाते परत धर. तर बाबे गेला होता आता तिकडं मामा बरं. होय बा, दळा नाही दळला सकाळ दळायच्यात बरं असू दे. चला हाय आपल्याला सकाळच्याला पीठ एकदम नाही मी उडू उडू दे सगळंच. तर होका दिलंय मी आता आईला करून. आईच्या चालली पालकाची. ए बाळा इकडे हो गॅस पासून
महिला कशी
झोपायला
असं झोपाय म्हणते.
दुकानला गेलते तवा ना.
हा
भाजी धुवून घेतली, शिजाय टाकली, परत त्याच्यात थोडं बेसन पीठ टाकलंय बघा. आता हे सगळे चांगले गोटून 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 चांगले बारीक बारीक केली आहे.
मायरा सारखं तिकडं मामाकडे हवा तिकडं
आता का योगिताने लेटच केलं म्हणा हे.
सारखं इकडं.
आता हे शेंगदाण्याचा कूट टाकला,
आईची रेसिपी आहे ही.
आता हे शेंगदाण्याचा कूट टाकला, सगळा हलवून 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 घेतली.
एकच नंबर भाजी झाली बाबा. मात्र असं झाले कवा मी भाकरी करते कवा मी जेवण करते, इतकी भूक लागली मला पण.
आता काही हिरव्या मिरचीची चटणी, म्हणजे जरा योगिताने लेटच केली बघा.
लेटच केलं
हा लेटच केलं तो.
कसं काय बरं?
मग काय आता हे सगळं शिजत आलं, बारीक बारीक झालं.
हो दे. सर्व मायरा साईडला बाळा, इकडं हो, तिकडाच होईल तुला. गॅस पशी नाही यावं जवळ जास्त. सर बारक्या लेकराला नाही यायचं गॅस पशी.
त्यात जिरं टाकली, पडलं टोपण त्यात. आता बघा कशी भाजी होती. आता हे सगळं हटून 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 घ्यायचं.
त्यात गॅस धोका देतो काय कळा नाही, भाकरी होतात का नाही काय जण लाल जाळ लागतो या.
मग नुसती भाजी खायची.
<laughs>
कशी झाली भाजी?
एकच नंबर,
चांगली घुटून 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 घ्यायची हे.
लयच भारी झाली लयच. मला असं वाटतं मी कधी भाकरी करते कधी आणाव पडती, इतकी भूक पण लागलेली आहे मला. आणि ती भाजी बघून सांगा मला असं वाटतं मी कधी खाती या. तिकडं मायरेचं त्यांचं काय चाललंय या, आणलंय खायला त्यांनी काय बॉब्या चांदण्या.
हे टाकू खवळून वाईट का नको?
बघ टाकायचं तर टाक,
का अशीच बरी आहे आपले.
मला नाही बाबा काय सांगता यायचं.
त्यात राहिलंय थोडं म्हणून
टाक की मग, तर तिथं पाणी आहे हांड्यातलं घे प्यायचं पाणी हापशाचं घेऊन. त्याला गरमागरम मी पण आता भाकरी करणार आहे मस्तपैकी अशा.
थोडं नॉर्मल टाकायचं. ते जरा राहिलंय मिक्सर मध्ये. ह्याच्यात हे आहे बोळ आहे त्याला.
कसं नसतंय टमाक ममाक पमाक टमाक
अशी करायची भाजी योगिता.
होय ना. परत आता नेक्स्ट टाइम मी करेल तशी.
शिजाय टाकायची, हटून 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 चांगली घ्यायची.
हा, कुठल्या पाण्याने शिजाय टाकले होते, हांड्यातल्या का हापशाच्या?
हे आपला हे हा कळशीचं पाणी कुठलं होतं?
हांड्यातल्या पाण्याने का हापशाच्या? हापशाच होतं ग.
अरे देवा,
मला लागली लागली
मग तो सांगायचं नव्हतं मला.
जा की मग बाहेर.
कुठे कुठे ते
ते धुवायला ह्याचं घेतो फक्त आपण, ते स्वयंपाकाला मी प्यायचं नळाचं.
मला काय माहिती,
असू दे चला, तुझ्या हाताला चव आहे तशी बी टेस्टी झाली असेल तर काय वाजेवात नाही,
म्हणजे हापशाच्या पाण्यानं चव देत नाही ना.
एवढं नाही चव पण असू दे चल.
मग मला सांगायचं नव्हतं भाजी.
आता मलाच नाही तो कशी पाण्यात टाकली तुला
आता तू म्हणली कळशीतल्या पाण्यानं धु, आणि मग परत मी तीच पाणी ओतलं, मला काय माहिती.
धुवू म्हणून म्हणलं तर काय मी. बरं असू दे नाही काय आ
आता चढतच मुतली.
बरं झालं.
दुसरी साडी घालते.
हा, तर चला.
बास करू आता आपण.
हा.
अयो, जाम बसली गाठण.
का अशी झाली भाजी.
होय ना.
आता.
काय करू?
थांब थांब. तर चला भावा बहिणींना, मस्त अशा आईनं बनवलेली आहे आज पालकाची भाजी तिच्या हातची.
आता लय.
तर मी पण खाणार आहे, तुम्ही पण या खायला. आईच्या हातचं खायला जरा नशीबच लागतं. तर असू द्या, बाय बाय.
कशी झाली कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
हा.